संपूर्ण राज्यामध्ये आज शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत असताना पारनेर तालुक्यामध्येही शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली पारनेरमध्ये वडजिरे येथे शिवजयंती निमित्ताने सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची गावामधून वाजत गाजत मिरवणूक झाली त्यानंतर सामुदायिक शिवमहाआरती झाली यावेळी गावातील हायस्कूल व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची भाषणे व गाणी झाली ग्रामस्थांची भाषणे झाली सायंकाळी शिवजयंतीबद्दल हरिकीर्तन व महाप्रसादाचे आयोजन केले आहे

वार वार दिवस करून हो महाराष्ट्र शाबूत ठरला आज छत्रपती शिवाजी महाराजांची माझ्या महाराष्ट्राला गरज भासते त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचरणाची आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या

जीवनामध्ये कुठेतरी बदल झाला पाहिजे नुकती शिवजयंती साजरी करून उभे होणार नाही आपण सर्वांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात ही शिवजयंती पुढील काळामध्ये झाली पाहिजे त्यासाठी खरं तर जनसेवा विद्यालयाचं फार मोठं योगदान असतं